नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल सुंदर भाषण घेऊन आली आहे. पंडित नेहरूंना आवडायची लहान मुले, आवडत असे त्यांना गुलाबाची फुले. चौदा नोव्हेंबरला असतो नेहरूंचा जन्मदिन, शाळेत साजरा केला जातो आनंदाने बालदिन, शाळेत साजरा केला जातो आनंदाने बालदिन. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे सुप्रसिद्ध वकील होते. पंडित नेहरू यांचे वडील मोतीलाल नेहरू यांची निष्णात कायदे पंडित म्हणून ओळख होती. पंडित नेहरूंनी भारतातील शिक्षण पूर्ण करून त्यांनी आपले उच्च शिक्षण लंडन येथे पूर्ण केले. एकोणवीसशे बारामध्ये बॅरिस्टर पदवी प्राप्त करून ते भारतात परतले. पंडित नेहरूंना सन एकोणवीसशे पंचावन्नमध्ये देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्नने सन्मानित करण्यात आले. पंडित नेहरू यांचे कार्य खूप कौतुकास्पद होते. पंडित नेहरू यांनी आराम हराम है ही प्रसिद्ध घोषणा दिली. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडायची. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कोटावर नेहमी गुलाबाचे फूल असायचे. त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत असत. तसेच त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असेही म्हणतात. त्यांनी महात्मा गांधी यांच्याबरोबर भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी आपले योगदान दिले. अनेक लढ्यांमध्ये त्यांनी उत्साहाने भाग घेतला. प्रसंगी त्यांना तुरुंगवासही सोसावा लागला, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया हे लोकप्रिय पुस्तक लिहिले. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. स्वातंत्र्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होण्याचा मान त्यांना मिळाला. प्रधानमंत्री पदावर असताना त्यांनी देशाच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण कार्य केले. राष्ट्राला मजबूत बनविण्यासाठी त्यांनी मजबूत राष्ट्राचा पाया रचला. भारत देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
स्वातंत्र्यापूर्वी व स्वातंत्र्यानंतरही आपल्या भारत देशाच्या प्रगतीसाठी व सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या आपल्या लाडक्या नेहरूंनी सत्तावीस मे एकोणवीसशे चौसष्ट रोजी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.